महिला विद्यार्थिनींनो त्रासाबाबत न घाबरता बिनधास्त तक्रार द्या, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांचे आवाहन. कटारिया महाविद्यालयात कायद्याचे धडे या कार्यक्रमासाठी संस्थेचे मानद सचिव प्रेमसुख कटारिया, चेअरमन विक्रम कटारिया, प्राचार्य डॉक्टर सुभाष समुद्र, ज्योतिप्रसाद विद्यालयाचे उपमुख्याध्यापक प्रमोद काकडे, गीताबाई बंब इंग्रजी माध्यम शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री पाटील, प्राध्यापकवृंद, कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी दौंड पोलीस ठाण्याचे पांडुरंग थोरात व महाविद्यालयाचे श्रीकृष्ण ननावरे यांनी परिश्रम घेतले.
शहरामध्ये किंवा ग्रामीण भागात महिला आणि मुलींचे छेडछाडीचे प्रकार बऱ्यापैकी असतात. त्या छेडछाडीचे प्रकार जर झाल्यास महिला अथवा मुली तक्रार देत नाहीत. तक्रार अशी असते की बाबा माझं नाव येईल, चर्चा होईल. त्यांना एक विश्वास देण्यासाठी, आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण करण्यासाठी आम्ही सर्व शाळा कॉलेजला भेट देण्याची मोहीम सुरू केलेली आहे. शहरातील एका शाळेमध्ये आम्ही काल गेलो, त्या ठिकाणी सर्व मुलींना व तक्रार कशी करावी आणि घाबरू नये, कोण छेड काढत असेल तर त्याला आपण कसं सामोरं जावं, पोलिसांच्यापर्यंत तक्रार कशी दाखल करावी आणि दुसऱ्या बाजूने आपण कोणत्या गोष्टीला कसं बळी पडू नये याच्यावर सविस्तर माहिती दिली, कायद्याची कलमं सांगितली. मी आपल्याद्वारे हेच आवाहन करतो की जर कोणी छेड काढत असेल, कोणी चुकीच्या पद्धतीने तुमच्यासोबत वागत असेल, तुम्ही तत्काळ पोलीस स्टेशनला या, तुम्ही तक्रार द्या, आपण त्याच्यावर 100% कारवाई होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मदत होईल.